नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रामध्ये रणजित निंबाळकर सरांनी खूप कमी वेळामध्ये आपले नाव खूप मोठे केले आहे. तसेच मित्रांनो, मोठमोठे विक्रमी खरेदी म्हटले की रणजित निंबाळकर सरांचे नाव आवर्जून घेतले जाते, कारण रणजित निंबाळकर सरांनी गौतमभैया काकडे यांचा सर्जा देखील 61 लाखाला घेतला होता. तसेच आदत किंग सुंदरला देखील 21 लाखामध्ये विक्रमी अशी खरेदी केली होती. तसेच मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांनी आता पुन्हा एक नवीन नंदीची विक्रमी अशी खरेदी केली आहे, ती म्हणजे आदत किंग गब्बरची. मित्रांनो, तब्बल 2,51,111 रुपयाला ही विक्रमी अशी खरेदी केली आहे. तर मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांच्या दावणीला आता सर्व टॉपचे हत्यारं येऊ लागले आहेत. तसेच मित्रांनो, सर्जा सुंदरसारखे आदत किंग गब्बर देखील रणजित निंबाळकर सरांचे नाव खूप लौकिक करेल अशी आशा करूया. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.